हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर 7:30 7:45 वाजत आलेले आहे. तरी आजचं वातावरण बघा, एकदम असं उजाडलेलं आहे आणि पूर्ण आहे ना असं म्हणजे उजेड आहे पूर्ण, अजून अंधारसुद्धा झालेला नाही आहे. तर तुम्हाला दाखवते कसं वातावरण आहे ते.
असं छान मस्तपैकी पिंकिश आणि असं पर्पल कलरचं पूर्ण आकाश झालेलं होतं आणि वेगळंच वातावरण वाटत होतं. आणि आत्तापर्यंत असं कधीच मी बघितलं नव्हतं की 7:30 7:45 वाजेपर्यंत एवढा उजेड आहे. म्हणजे कसं थोडक्यात आपण म्हणू शकतो की दिवसागणिक निसर्गातसुद्धा किती बदल होत असतात आणि तो किती हसतमुखाने ते चेंजेस स्वीकारत असतो. आणि सेम आपलंही तसंच असतं. जेव्हा आपण आपलं काम आणि आपली आवड हे जोपासण्यासाठी जेव्हा दोघांचा मेळ घालत असतो, म्हणजेच आपली आवड जपण्यासाठी आपण पुरेसा वेळ काढत असतो, त्यावेळेसच आपलं काम आणि आपलं जीवन त्याचं संतुलन बसत असतं असं थोडक्यात म्हणता येईल. आणि आपल्या आवडीचा पाठपुरावा करण्यासाठी आपण वेळ हा काढलाच पाहिजे, हे तितकंच खरं आहे. कारण वेळ आहे ना आपल्याला तयार करता येत नाही, त्या आवडीचा पाठपुरावा करून आपल्याला वेळ हा काढावा लागतो. त्यासाठी आपल्या मनाची तयारी किंवा आपलं मन सज्ज असणंसुद्धा खूप सारं गरजेचं असतं. तेव्हाच आपण आपलं आयुष्यामध्ये काम आणि आपलं जे आयुष्य असतो त्याचा समतोल राखू शकतो. आणि जसं आपण आपल्या मेंदूला आहे ना सूचना दिल्या त्याप्रमाणे आपला मेंदू कार्य करत असतो. म्हणजे आपण जर म्हणत राहिलो की आज मला वेळच नाही आहे हे करण्यासाठी किंवा मला वेळच नाही आहे ते करण्यासाठी, तर आपोआपच त्याच पद्धतीच्या ज्या काही एनर्जी आहे किंवा जे काही वाईब्स आहे ते आपल्याकडे येत असतात आणि त्या पद्धतीनेच कार्य घडतं आणि खरंच आपल्याला वेळ हा मिळत नाही. म्हणजे जसा आपण विचार करू त्या पद्धतीचे थॉट्स आपल्या डोक्यामध्ये तयार होत असतात. म्हणजेच पॉझिटिव्ह जर आपण विचार केला तर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे येत असते आणि निगेटिव्ह जर आपण विचार केला तर तीच निगेटिव्हिटी आपल्याकडे येत असते, असं थोडक्यात होत असतं. तर काम आणि आपल्या जीवनातील ध्येय किंवा आपलं जीवन याचं संतुलन कसं राखायचं ना ते आपण आज बघणार आहोत. तर त्यातला पहिला जो मुद्दा आहे ना तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राधान्यक्रम ठरवायचा. म्हणजे सकाळी सकाळी खूप घाईघाई उठून आणि मग हे काम आटोपायचं आहे मला, ते काम आटोपायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, तर अशी घाई गडबड करण्यापेक्षा जर सकाळी आपण लवकर उठून व्यवस्थित आपलं जर दिनचर्या प्रॉपरली सेट केली तर कुठल्याही कामाला आपल्याला आहे ना खूप जास्त घाई गडबड होत नाही आणि कामही आपली वेळेत आटोपली जातात आणि मग आपला जो छंद आहे तो जोपासण्यासाठी आपल्याला बराचसा असा वेळ मिळत असतो. कारण जेव्हा आपण सकाळी चहा घेतो आणि लवकर जर उठलो तर चहा घेताना जो आपल्याला काही वेळ मिळतो तो सुद्धा आपला स्वतःचा वेळ असतो आणि तो सुद्धा आपण कधी कधी उशिराने घाईने उठल्यामुळे ना तो वेळ आपल्याला मिळत नाही. तर तो चहाबरोबर आपण जो वेळ घालवत असतो तो सुद्धा एक स्वतःचा वेळ असतो, एकांत असतो. त्याच्यामुळे आपलं माइंड फ्रेश होत असतं आणि आपण दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे किंवा आपण थोडक्यात म्हणू शकतो की दिवसाला सुरुवात करण्यासाठी सज्ज होत असतो. तर माझा दुसरा मुद्दा तोच होता की मस्त सुरुवात करायची. सुरुवात करतेवेळी घाई गडबड होऊ नये याकरता आपली दिवसाची दिनचर्या किंवा टाइम टेबल जर ठरवला तर आपल्याला कुठली गोष्ट महत्त्वाची आहे तर ती गोष्ट आपण पहिल्यांदा केली पाहिजे आणि कुठल्या गोष्टीला कमी प्राधान्य दिलं पाहिजे हेही आपल्या लक्षात येतं आणि त्यामुळे संपूर्ण दिवस आपला सुरळीत जातो आणि कामेही आपली सगळी वेळेवर पूर्ण होत असतात. जसं की थोडक्यात मी तुम्हाला सांगते की तवा गरम आहे हे आपल्याला प्रत्येक वेळी सांगण्याची आवश्यकता नाही. जर तो गॅसवर असेल तर तो गरमच असेल किंवा एकदा आपल्याला चटका बसला एखाद्या गोष्टीचा तर पुन्हा आपण त्या गोष्टीला हात लावण्याची हिंमतसुद्धा करत नाही. तर त्याचप्रमाणे आपले जे हे असतो, एक्सपिरियन्स असतो किंवा अनुभव असतो, याच्यामुळे ना कुठल्या गोष्टीला आपण जास्त प्राधान्य दिलं पाहिजे किंवा कुठलं काम आपण आधी केलं पाहिजे की जेणेकरून आपलं जे काही पुढची दिनचर्या आहे ती सुरळीत राहील, याची आपोआपच आपल्याला माहिती होत चालते. त्यामुळे गडबड गोंधळ हळूहळू सरावाने किंवा अनुभवाने कमी होत चालतो. आणि टाइम टेबल केल्यामुळे ना आपल्या कामांवर किंवा आपल्याला एखादं काम जर करायचं असेल तर ते वेळेत होत असतं. म्हणजेच आपल्यावर निर्बंध असतो की हे काम आपल्याला इतक्या वेळेमध्ये करायचेच आहे. जसं की आता माझं ठरलेलं असतं की किमया जायच्या आत माझं सकाळचं जवळपास सगळं आटोपलं गेलंच पाहिजे किंवा स्पर्शूला किंवा किमयाला वेळेमध्ये संध्याकाळच्या वेळी जेवण द्यायचं असतं की जेणेकरून सकाळी लवकर उठण्यासाठी मग ही कामं आपण 9 वाजेच्या आत किंवा 9:30 वाजेच्या आत किंवा मॅक्स टू मॅक्स 10 वाजेच्या आत ही आटोपली गेलीच पाहिजे. जेव्हा असं आपण टाइम टेबल तयार करतो ना तर त्यावेळेस आहे ना आपली कामं जी आहे ते पटपट होतात आणि आपल्याला बराचसा वेळ हा मिळत असतो. आणि जसजशी कामे पूर्ण होतात ना तसतसं आपल्याला खूप सारं आल्हाददायक वाटतं, कामाचं प्रेशर येत नाही, ताणतणाव निर्माण होत नाही आणि आपल्या मनावरची चिडचिडसुद्धा होत नाही किंवा कमी होण्यास खूप सारी मदत होते. आणि ह्या सर्वांबरोबर ना एक लक्षात ठेवायचं की आपण जे काही वेळापत्रक तयार केलेलं आहे त्यामध्ये कमी जास्त कामाचं प्रमाण एखाद्या वेळेस होतच असतं. एखादं काम आजचं काम उद्यावर ढकललं गेलं तरीही एवढी चिंता करायची नाही, कारण ते उद्याच्या दिनचर्येमध्ये आपण ॲड करणारच आहोत आणि ते आज नाही पण उद्या व्यवस्थितरित्या कंप्लीट होईल याची खात्री बाळगून आणि व्यवस्थितच ते काम पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करायचा. कारण एखादं काम आहे ना घाईगडबडीत जर केलं ना तर त्याच्यामध्ये जास्त चुका होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यासाठी थोडासा वेळ देऊन निवांत आजचं काम थोडंसं उद्या गेलं तरी पण चालते, एवढी चिंता किंवा टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की आपल्यासाठी ज्या काही सोयीसुविधा असतात किंवा साधनं असतात त्यांचा वापर करणं फार गरजेचं आहे की ज्या आपला जास्तीत जास्त वेळ घेत असतात. म्हणजे थोडक्यात कधीकधी आपण काय करतो, किराणा माल स्वतः जाऊन आणतो किंवा आपल्याला काही इतर शॉपिंग करायची असेल किंवा आपल्याला काही बिल भरायचं असेल किंवा आपल्या घरामध्ये काही बचत योजना असतील तर त्याच्यासाठी जर आपल्याला काही पैसे वगैरे भरायचे असतील तर स्वतः जाऊन खरेदी करण्यापेक्षा किंवा स्वतः जाऊन तिथे डिपॉझिट करण्यापेक्षा आपण घरच्या घरी आपल्या मोबाईलमध्ये ॲप्स वगैरे असतात तर त्याच्याद्वारे ऑनलाईन आपण पेमेंट जर केलं किंवा वस्तू मागण्याचा प्रयत्न जर केला तर काय होतं माहिती आहे का, आपल्याला त्या वस्तू जेव्हा घरी तर येतातच पण तेवढा वेळ आपला वाचतो आणि एवढ्या सगळ्या खटाटोपामधून अर्धा तास जरी आपल्याला एक्स्ट्रा मिळाला तर तो वेळ आपण आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या कुटुंबासोबत किंवा आपण आपली आवड जपण्यासाठी सुद्धा त्या वेळेचा वापर करू शकतो. संपूर्ण दिनचर्येमध्ये थोडीशी विश्रांती घेणे सुद्धा आवश्यक आहे. असं तर मी कधीच म्हणणार नाही की दुपारी तुम्ही तासनतास झोपा, पण थोडासा 10 ते 15 मिनटं जर आपण थोडीशी विश्रांती जर घेतली की त्या दरम्यान आपल्याला काही नको, TV नको, मोबाईल नको किंवा काही नको, तर ही 10-15 मिनटाची विश्रांतीसुद्धा आपल्याला एकदम सक्रिय बनवत असते आणि आपलं माइंडसुद्धा फ्रेश होण्यास खूप सारी मदत होत असते. या सर्वांमध्ये ना अजून एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की आपण गृहिणी म्हणून घरामध्ये काय करत असतो की प्रत्येक काम मलाच करायचं आहे, तर अशामुळे काय होतं माहिती का, कामांना आहे ना वेळ होत चालतो किंवा उशीर होत चालतो. तर तसं होऊ नये, त्यामुळे घरातील छोटी मोठी जी कामं आहे ती आपल्या घरातील सदस्यांना थोडीफार वाटून जर दिली तर कामही पटकन होतात आणि आपला वेळही वाचतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे की एखादी गोष्ट जर आपल्याला जमत नाही आहे किंवा आपल्याकडनं ती पूर्णत्वास होत नाही आहे तरी पण आपण ती गोष्ट करण्याचा इतका प्रयत्न करतो, इतका अट्टहास करतो की त्याचा आपल्याला त्रास होत असतो. तर त्यामुळे ना कधी कधी आपण नाही सुद्धा म्हणायला शिकलं पाहिजे, याची फार गरज आहे. जर आपण नाही म्हटलं नाही तर आपली चिडचिड होऊन बसते, हे खरं आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या सर्व गोष्टी ना आता मला अंमलात आणायच्या आहे, पण मग मी सुरुवात कशी करू असा खूप सारा तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल.
तर डोंट वरी, कुठल्याही गोष्टीची घाई करायची नाही, आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम ठेवायचा नाही. अगदी हळूपणे सुरुवात करायची, दिवसगणिक आपल्यामध्ये चेंजेस घडवत आणायचे, आपल्यामध्ये बदल घडवत आणायचे आणि नवीन ॲक्सेप्ट करण्यासाठी आपलं मन सज्ज करायचं आणि हळूवारपणे आपण केलेले बदल अंमलात आणण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठीही जास्त घाई करायची नाही आहे. आणि स्वतःचा वरचा विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. जर तुमचा स्वतःवर जर विश्वास असेल तर कुठलीही अशक्य गोष्ट आपण शक्य करू शकतो. त्यासाठी ना दुसऱ्याशी तुलना करणं टाळायचं आणि स्वतः निसर्गाशी एकरूप होत चालायचं. निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण जेवढं जास्त राहिलं तेवढी आपली एकाग्रता वाढते, आपलं मन शांत राहतं आणि आपल्या बुद्धीला किंवा पॉझिटिव्ह थॉट्स किंवा चालना मिळण्यामध्ये ना खूप सारं यश प्राप्त होत असतं. तर ह्या आणि अशा गोष्टी साधून आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवन, आपलं काम याचं संतुलन राखू शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.